Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मुक्ताई ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पिकांचं पिकांमधली जी काही वाढ, फुटवे असतील किंवा त्याची जोमदार ग्रोथ येण्यासाठी जे काही महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा प्रत्येक पिकातले जे बारकावे आहेत ते आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर मुक्ताई ऑर्गॅनिक फर्टिलायझरची जी काही वेगवेगळी पिकं प्रॉडक्ट्स जे आहेत ते जे शेतकऱ्यांनी वापरलेत त्याचा त्यांनी त्यांना काय रिझल्ट्स आले किंवा त्याच्यापासून त्यांना किती फायदा झाला हे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेत असतो. आज अशाच एका प्लॉटवर आपण आलो आहेत. सातारा जिल्ह्यामधील बोरखळ या गावामध्ये आज आपण उभा आहोत आणि पाटील साहेबांच्या प्लॉटवर आपण आहोत. तर सर, आपल्या शेतकऱ्यांना आपण ओळख करून द्यावी.
नमस्कार, माझं नाव शैलेश मारुती पाटील, राहणार बोरखळ, तालुका जिल्हा सातारा.
आपल्या ऊसाचा प्लॉट आहे, किती एकराचा प्लॉट आहे?
माझा ऊसाचा प्लॉट आहे हा पासष्ट गुंठाचा प्लॉट आहे.
पासष्ट गुंठ्याचा प्लॉट आहे. बरं, याची लागवड कधी झाली?
साधारण सात ते दहाच्या दहा जूनमध्ये झाले, सात दहा जून.
जूनमध्ये झालेली, बरोबर आहे. मग मग हे लागवड करत असताना आपण बेणं कुठलं वापरले? हे
हे बेणे शहाऐंशी झिरो बत्तीस हे पाडेगावचं थर्ड शे थर्ड स्टेजचं बेणं आहे, आपल्याकडेच बनवलं ना आपण.
मग थर्डसेटचं बेणं आहे. बरं, ह्याच्यामध्ये आपण लागवड करताना कशा पद्धतीने जमिनीची तयारी केली आणि बेसल डोस काय वापरले?
सुरुवातीला नांगरट करून घेतली, कच्ची सरी टाकून परत रोटर करून परत सऱ्या ओढून घेतल्या.
ओके,
हां, त्यानंतर कांडी लागण पद्धतीनं लागण केली, पण ब ह्याच्यामध्ये बुडवून औषध बीज प्रक्रिया केली.
लागवड केली, हां, बीज प्रक्रिया केली. बेणे बरं, बेणे प्रक्रियेमध्ये काय केलं आपण?
कांडी त्या ह्याच्यामध्ये ब काय ते बुरशीनाशकमध्ये त्यामध्ये केलं.
बुरशीनाशकमध्ये बोलले, ट्रायकोमध्ये वगैरे भरवलं तुम्ही. बरं, तुम्ही बेसल डोसला कोणती खतं वापरली?
<clears throat> सुरुवातीला आम्ही सेंद्रिय खतामध्ये आपल्या ब्लॅक गोल्ड, मुक्ताईचं ब्लॅक गोल्ड
मुक्ताईचं ब्लॅक गोल्ड वापरलं. बरं, ब्लॅक गोल्ड वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवले?
ब्लॅक गोल्ड वापरल्यामुळं ब सुरुवातीला फुटव्यांची संख्या वाढली, काळोखी आली,
बरं, म्हणजे सुरुवातीला जो जोमदार वाढ जी पाहिजे ती तुम्हाला खूप चांगली झाली, फुटवा चांगले आले, म्हणजे कोंबी चांगली निघाली, मजबूत निघाले आणि ते जळण्याचं प्रमाण वगैरे काय राहिलेलं, बरोबर आहे.
जोमदार वाढ झाल्या. सुरुवातीलाच फुटवा मोठा चांगला आलेला, जेटा जो कोंब असतो तो चांगला होता त्यांना त्यांना हां हां काही नव्हतं, काही नव्हतं.
आणि वाढ तुमची खूप चांगली झाली आणि पानातली रुंदी वगैरे तुम्हाला काय फरक पडला?
हो हो, रुंदी वगैरे सगळी चांगली आहे, काळोखी.
काळोखी वगैरे चांगली झाली. बरं, त्याच्यानंतर तो तुमचं शेड्यूल आता कसं आहे?
होय.
आणि मागच्या वर्षी आपण ह्याच प्लॉटमध्ये आता आपण प्रत्येक वेळी ऊसाचं उत्पन्न घेतोय, तर ऊसाचं उत्पन्न मागच्या वर्षी आपल्याला साधारणपणे काय निघलं होतं
मागच्या वेळेस आम्हाला दोन टनानं उत्पन्न निघालेलं, पासष्ट गुंठ एकशे पंचवीस.
गुंठ्यामध्ये?
हां, सापडलेलं.
म्हणजे एकशे पंचवीस टन आपल्याला उत्पन्न निघलं होतं, बरोबर.
हां,
आणि आता एक ब्लॅक गोल्ड तुम्ही वापरलं तर तुम्हाला त्याचे जे रिझल्ट जाणवले, पण त्याच्यानंतर मुक्ताईचं आपण कुठलं प्रॉडक्ट वापरलं?
ते न्यूट्रिशनचं काहीतरी आहे ते दोन किलो.
न्यूट्रीगुरू वापरलं तुम्ही.
हां, न्यूट्रिगुरू
पण न्यूट्रीगुरू वापरल्यानंतर म्हणजे कोणत्या स्टेजला वापरलं ते?
एक सिंगल भर झाल्यानंतर आपण ते चालू केलं.
म्हणजे पहिली बर बाळबंदी झाल्यानंतर तुम्ही वापरलं, मग त्याचा तुम्हाला काय फरक जाणवला?
हो, फुटव्यांची संख्या वाढली आणि पेऱ्यामध्ये पण जसं अंतर वाढलं चांगलं.
फुटव्यांची संख्या वाढली, पेऱ्यातलं अंतर आणि जाडी पण वाढली, बरोबर.
हां, आणि जाडीसुद्धा.
मग ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर तुमचं शेड्यूल काय राहिलं असेल?
त्यानंतर आम्ही बेसल डोसमध्ये आणि अर्धा टन अ, आपले ह्याचे वापरले, ब्लॅक गोल्ड वापरले आणि भर करून.
ब्लॅक गोल्ड वापरलं. म्हणजे तुम्ही अं, पहिल्यांदा एक भर लावली आणि नंतर परत बाबांनंतर मेन भरायला सुद्धा तुम्ही ब्लॅक गोल्ड वापरलं.
हां, मेन भर. हां, हो.
बरं, ह्याच्यामध्ये आता तुमच्याबरोबर तुमचे बाकीचे प्लॉट्स आहेत ऊसाचे, तर त्याच्यामध्ये आणि आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय आता अं, तुमचे ऊस साधारणपणे किती कांड्यावर आहेत अजून?
हं. खूप फरक आहे, खूप फरक आहे. आता सात ते आठ कांड्यावरती ऊस आहे, बघितलं तुम्ही बघू शकता.
सात ते का बरोबर. आणि चांगली आहे.
आणि पेरांची संख्यासुद्धा ब- चांगली आहे.
आणि तुमच्याबरोबरचे जे काही प्लॉट्स लागवड केलेली तर त्यांची अवस्था सध्याची काय आहे आजूबाजूच्या?
सध्या ते आपल्यापेक्षा मागेच आहेत.
मागे आहेत, बरोबर. म्हणजे तुमची वाढ वगैरे खूप चांगली.
हो हो,
मग तुम्ही मुक्ताईची खतं वापरून समाधानी आहात?
समाधानी आहे. आणि हा प्लॉट आमचा कमीत कमी तुमच्या वापरामुळे अडीच ते तीन टनापर्यंत जाण्याची.
पण जायला पाहिजे, बरोबर.
हो.
आता अ, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर आपण चाललेलो आहात, तर आपण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला किंवा शेतकऱ्यांना आपण काय अ, सांगू इच्छिता?
अं, मुक्ताईचे प्रोडक्ट वापरा, चांगले प्रोडक्ट आहेत, त्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे, एवढं सांगू इच्छितो.
अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
<laughs>
धन्यवाद सर.
धन्यवाद.